न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Kotwali police station Ahilyanagar येथे तक्रार निवारण दिवस जिल्हा police अधीक्षक राकेश ओला, DYSP Bharti आणि कर्तव्यदक्ष police निरीक्षक प्रताप दराडे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे. Maharahashtra शासन यांच्या धोरणानुसार दर शनिवारी प्रत्येक police स्टेशनला तक्रार निवारण दिवस हा साजरा करण्यात येत असतो. त्याच अनुषंगाने कोतवाली police स्टेशन अहिल्यानगर येथे तक्रार निवारण दिवस साजरा करण्यात आला आणि नागरिकांशी थेट संवाद साधून तसेच तक्रारींचा वेळीच निपटारा करून दाखल तक्रारींच्या कार्यवाहीची माहिती वरिष्ठांकडून तक्रारदारास देऊन आपापसात तडजोडी आणि समझोता करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच नागरिकांच्या तक्रारींचे निरासन करण्यात आले.
नमस्कार. आपले Maharahashtra राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्रीजीची जे 100 दिवसाची योजना आहे, त्या योजनाची अंमलबजावणीसाठी आपले जो ईज ऑफ लिव्हिंग इनिशिएटिव्ह आहे, त्याच्यामध्ये आपले रेंजमध्ये माननीय IG साहेबांचे नेतृत्वाखाली आम्ही एक हा उपक्रम राबवलेला आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक शनिवारी आपण तक्रार निवारण दिवस म्हणून साजरा करतो. त्याच्यामध्ये प्रत्येक police स्टेशनच्या लेवलवर आपण एक तक्रार निवारण दिवस साजरा करतो. त्याच्यामध्ये जे तक्रारदार येतात त्यांची जी अडीअडचणी आहे ते आपण समजून घेतो आणि त्याप्रमाणे जे कायदेशीर कारवाई ते तातडीने आपण तिथे करतो. आज हा दुसरा आठवडा आहे. प्रत्येक शनिवारी हा यापुढे हा कार्यक्रम होणार आहे. आपले जे police स्टेशनचे ठाणेदार आहे, तसेच police स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी, सर्व अधिकारी, तसेच आपले SDPO, additional SP आणि मी स्वतः आपण एक एक police स्टेशनला थांबतो आणि थांबून लोकांची जे तक्रारी आहे ते जाणून घेतो आणि त्यांच्या तात्काळ आपण निवारण करतो. हा जो उपक्रम आहे ते आपला जीवनमान सुकर करण्यासाठी म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचे जे संकल्पना आहे त्यांचे वतीने होत आहे.
आज इथे कोतवाली police स्टेशनमध्ये आमचे ठाणेदार तसेच आपले SDPO आणि मी इथे उपस्थित होतो. यांच्यामध्ये हा जो तक्रार निवारण 11 वाजतापासून आपण सुरू केला आणि जवळपास 1पर्यंत ते संपवलं. त्याच्यामध्ये बरेच तक्रारदार आले, त्यांची तक्राराचं निवारण केलं आणि तसेच त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स होती ते आपण समजली आणि कायदेशीर जे कारवाई होती तातडीने केलेली आहे. धन्यवाद.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.